कुठलीच गोष्ट मनाला गोड वाटत नाही. काहीतरी कुठेतरी सतत चुकतं आहे असं वाटत राहतं, मात्र नेमकं काय हे कळत नाही. अवाढव्य वाढत जाणारं वजन, बेडौल झालेलं शरीर, सतत येणारा कंटाळा, तासनतास मोबाईलवरती रील पाहणं आणि मग त्यातून मनामध्ये उद्भवणारी अपराधीपणाची भावना, मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, कुटुंबामध्ये वावरत असताना एकटेपणाची जी एक विक्राळ भीती मानगुटीवर बसून आहे तिचं काय करू? आणि या सगळ्यामुळे एकत्रित परिणाम म्हणून जे एक तुटलेपण मला सातत्यानं वाटतं आहे त्याचं काय करू? कुणाची मदत घेऊ? कोणाला माझी स्थिती सांगू? कोण मला समजून घेईल? या सगळ्या प्रश्नांचं एकमेव आणि खात्रीशीर असं उत्तर म्हणजे मंगलम ही ऑनलाईन कार्यशाळा आहे. दर शनिवारी आणि रविवारी ऑनलाईन माध्यमातून चालणारी ही लाईव्ह स्वरूपाची कार्यशाळा आपल्यासाठी आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून आपणच आपले स्वतःचे मार्गदर्शक, गुरु, मित्र आणि सखा बनूयात. मंगलम या कार्यशाळेमध्ये कोणत्याही बाह्य मदतीशिवाय आपलीच उत्तरं आपल्याला सापडणार आहेत. पूर्णतः ट्रान्सफॉर्मेटिव्ह असणारी ही कार्यशाळा खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये मांगल्य घेऊन येत आहे. आर्थिक, आरोग्य, नातेसंबंध विषयक जे प्रश्न माझ्या आयुष्यात आहेत त्याचं नेमकं स्वरूप काय आहे हे समजणार आहे मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं. आणि एकदा का स्वरूप समजलं तर आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साधनांच्या माध्यमातून कार्यशाळेच्या निमित्तानं मिळणारी जी छोटी छोटी पण अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी टूल्स जी आहेत, साधनं जी आहेत ती वापरून आपण त्या प्रश्नांची सोडवणूक इथून पुढच्या आयुष्यासाठी कायमस्वरूपी करणार आहोत. आधुनिक जीवनशैलीला अनुसरून सहजपणे आपल्या सोयीनुसार वापरता येणारी ही जी साधनं आहेत ती खऱ्या अर्थानं आपल्याला पथदर्शक आहेत. मंगलम या कार्यशाळेमध्ये प्रत्येक सेशननंतर दैनंदिन आयुष्यामधले आपले प्रश्न आणि उपलब्ध असणारी साधनं यांची सांगड कशी घालायची हे उदाहरणांसह आपल्याला अनुभवता येणार आहे. प्रत्येक सेशनच्या शेवटी कार्यशाळेमध्ये जी गायडेड मेडिटेशन्स घेतली जातात ती खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवणारी आहेत. सशुल्क असणाऱ्या या कार्यशाळेविषयक अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती आपण संपर्क करून येणाऱ्या मंगलममध्ये नोंदणी करू शकता. एकदा नोंदणी केल्यानंतर आपल्याला या कार्यशाळेचा जो ॲक्सेस आहे तो आयुष्यभरासाठी असणार आहे. आपल्या सवडीनं आपण भविष्यामध्ये कधीही कोणत्याही टप्प्यावरती या कार्यशाळेमध्ये पुन्हा सहभागी होऊन तिचा लाभ घेऊ शकता. भेटूयात लवकरच मंगलमच्या ऑनलाईन रूममध्ये.